श्री swamisamarth. नमस्कार मंडळी. धार्मिक मान्यतेनुसार guruvar हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो. या दिवशी भगवान विष्णूंची विशेष पूजा केली जाते. भगवान विष्णूंना जगाचा पालनकर्ता देखील म्हटलं जातं. भगवान विष्णूंच्या आशीर्वादाने सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. हिंदू धर्मग्रंथामध्ये गुरुवारचा दिवस विशेषतः संपत्ती आणि समृद्धीसाठी मानला जातो. guruvar हा भगवान विष्णूंची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार गुरुवारी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केल्याने मनुष्याचे जीवन आनंदाने भरून जाते. नशीब साथ देत नसेल किंवा कोणतीही अडचण येत असेल तर दर गुरुवारी काही सोपे उपाय केल्यास तुमच्या अडचणी नक्कीच दूर होऊ शकतात. गुरुवारला बृहस्पतिवार असं देखील म्हटलं जातं. गुरु हा महत्त्वाचा ग्रह आहे. बृहस्पतीला देवांचा गुरु देखील म्हणतात. धार्मिक ग्रंथांमध्ये बृहस्पती देवाच्या उपासनेचे अनेक मार्ग आहेत, जे केल्याने तुमच्या कुंडलीतील बृहस्पती बलवान होईल आणि तुमची सर्व रखडलेली कामंसुद्धा पूर्ण होतील. तर आपल्याला गुरुवारच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत हे आपण बघणार आहोत. गुरुवारच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करायचं आहे. स्नानाच्या वेळी ओम बृहस्पते नमः या मंत्राचा जप करत करत स्नान करायचं आहे. गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून गुरुवारी आपल्याला स्नान करायचं आहे. यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सुद्धा आपण जप करू शकतो. गुरुवारी आपण व्रत ठेवू शकतो. जल अर्पण करून केळीच्या रोपाची सुद्धा गुरुवारच्या दिवशी पूजा करावी. असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही. आंघोळीनंतर आपल्याला पिवळ्या रंगाचे कपडे घालायचे आहे. स्नानानंतर भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाच्या फुलांसह तुळशीचे पानंसुद्धा अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही एक अत्यंत प्रभावी असा उपायसुद्धा गुरुवारच्या दिवशी करू शकता. याच्यामुळे आपल्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर असा कोणता उपाय आहे तो जाणून घेऊया. आपल्याला थोडासा गुळाचा खडा घ्यायचा आहे. गूळ तर आपण दैनंदिन जीवनात रोज खात असतो, तर असा गुळाचा खडा आपण घ्यायचा आहे आणि सात अख्ख्या हळदीच्या कांड्या आणि एक रुपयाचं नाणं पिवळ्या कपड्यात आपल्याला बांधायचं आहे. सात अख्ख्या हळदीच्या कांड्या म्हणजे हळकुंड आणि गुळाचा खडा आणि एक रुपयाचं नाणं या गोष्टी पिवळ्या कपड्यामध्ये बांधून गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी अज्ञात स्थळी आपल्याला फेकून द्यायचे आहेत. असे केल्याने आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या लवकरच पूर्ण होतात असं म्हटलं जातं. या दिवशी भगवान बृहस्पतीला गूळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव देतात.
त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी जेव्हा तुम्ही पूजा करता त्यावेळी कपाळावरती हळद, चंदन किंवा मग कुंकू लावावे. मान्यतेनुसार भगवान बृहस्पतीला पिवळ्या रंगाच्या गोष्टी खूप आवडतात आणि म्हणूनच या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू जसे की हरभरा डाळ, फळे इत्यादी ब्राह्मणांना आपण दान करू शकतो किंवा मग कोणत्याही गरीब व्यक्तीला आपण या गोष्टी दान करू शकतो. या दिवशी सकाळीच घराच्या मुख्य दरवाजावर हरभरा डाळ आणि थोडंसं गूळ ठेवा, जेणेकरून जे काही पक्षी असतात किंवा प्राणी असतात ते येऊन हरभरा डाळ आणि थोडासा गूळ खाऊन जातील. धार्मिक महत्त्वाच्या दृष्टीनेही हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. घरातील संपत्तीसाठी गुरुवार हा दिवस सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंना विशेष महत्त्व दिलं जातं. गुरुवारी कोणाकडूनही उधार घेऊ नका आणि देऊसुद्धा नका. जर तुम्ही असे केले तर तुमच्या कुंडलीतील गुरुची स्थिती बिघडू शकते आणि तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही गुरुवारी व्रत ठेवत असाल तर या दिवशी सत्यनारायणाची व्रतकथासुद्धा तुम्ही ऐकू शकता. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपण काही मंत्रांचा सुद्धा जप करू शकतो. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.